जो हमें संघर्ष करके छठी मैया का जो कार्यक्रम हम लोगों ने शुरू किया है, यहाँ पे बहुत सारी बाधाएं आए हमारे ऊपर, हमारे बैनर के ऊपर आए, हमारे कुर्सी जला दिए गए, यहाँ की तरह तरह की विघ्न पैदा की गई, लेकिन हमारे ऊपर ऐसे एक नेतृत्व और ऐसे हमारे गार्जियन आदरणीय विजय दादा चौगले जी का आशीर्वाद हमारे ऊपर बना रहा, आदरणीय जगदीश भाई गवते जी का हमारे ऊपर आशीर्वाद बना रहा, शुभांगी ताई गवते का हमारे ऊपर आशीर्वाद बना रहा, शुभम चौगले जी का हमारा मित्रता बना रहा। तो ये कार्यक्रम इस साल हम दसवें साल पूरा कर पा रहे हैं। छठी माता जी का ऐसा कृपा है कि रात को औरतें पानी में जाती हैं, सूर्य डूबते समय नमन करती हैं और फिर सुबह चार बजे से इंतजार करती हैं, जब सूर्य उगते हैं फिर उनका नमन करके उनको अर्घ दे करके अपना कार्यक्रम शुरू करती हैं। ये चार दिन का व्रत होता है, चार दिन का व्रत होता है और ये व्रत बहुत उम्दा होता है। यहाँ पे जो कार्यक्रम में जो कार्यक्रम के आयोजन के लिए जगदीश भाई गवते, शुभांगी ताई गवते और हमारे मार्गदर्शक आदरणीय विजय दादा चौगले, संजय वर्धमाने जी, अभिषेक राय जी, जयदीप शर्मा जी, प्रेम सिंह जी, शेषनाथ वर्मा जी और जो मान्यवर आए हैं यहाँ पे, सबका मैं ताहे दिल से बहुत बहुत धन्यवाद करता हूँ। और सबका आशीर्वाद ऐसी हमारे ऊपर बना रहा है कि मैं इससे आगे इससे बड़ा भी कार्यक्रम कर पाऊँ। छठी मैया का कृपा सबके ऊपर बने रहे। जय हिंद, जय महाराष्ट्र, जय उत्तर प्रदेश।
ठिकाणी मुकुंद कंपनी या ठिकाणी आज गवते दादा आणि वहिनी मी हा जो महापर्व छठ पूजा या पूजेचं आयोजन केलं आहे, दरवर्षीप्रमाणे यावर्षी त्यांना चांगला प्रतिसाद आणि असंच प्रतिसाद राहावा आणि जेवढे या प्रोग्राममध्ये येत आहेत आणि छठ मैयाचा जो पूजा तुम्ही बघितला आहे, सनातन धर्मामधला हा सगळ्यात महत्त्वपूर्ण पूजा आहे. त्यामुळे मला हिंदुत्व यातनं निर्माण झालेला ही पूजा सगळ्यात महत्त्व पूजा आहे. त्यामुळे यू पी साईडला या पूजेला खूप महत्त्व आहे. तसंच आता महाराष्ट्रामध्ये सुद्धा या पूजेला खूप काही महत्त्व भेटतं.
आज छठ पूजेच्या निमित्ताने ईश्वरनगर आणि दिघा परिसरामध्ये छठ पूजेचा कार्यक्रम आयोजित करण्यात आलेला आहे. काल संध्याकाळी सूर्याला नमन करून आणि सक उद्या आज सकाळी सूर्याला उगवत्या सूर्याला नमस्कार करून आजचा कार्यक्रम समाप्त झाला आणि त्याच निमित्ताने आज आम्ही संध्याकाळी सांस्कृतिक कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे. आमचे मान्यवर मार्गदर्शक विजयजी चौगुले साहेब असतील, मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब असतील, यांच्या मार्गदर्शनाखाली हा कार्यक्रम होत आहे. आणि या ईश्वरनगर आणि दिघा परिसरामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये उत्तर भारतीय क्राऊड असून इथे त्यांची कशी व्यवस्था छटपूजेच्या निमित्ताने कशी व्यवस्था होईल ह्यांचं नियोजन आम्ही गेल्या अनेक दिवसापासून करत आहोत. हा बिहार असेल, उत्तर प्रदेश असेल, येथील लोकांचा मोठ्या प्रमाणात मानणारा हा सण आहे आणि उत्तर भारतीय जो क्राऊड आहे त्यांची कुठलीही गैरसोय होऊ नये ह्याचा प्रयत्न आम्ही इथे केलेला आहे आणि त्यांच्या सन्मानासाठी आजचा सांस्कृतिक कार्यक्रम ठेवण्यात आलेला आहे.
पूजेचा आपलं दहावं वर्ष आहे. दहा वर्ष झाले आपण हे छठ पूजेचा कार्यक्रम करतो. महिलांचा खूप चांगला प्रतिसाद आहे. तिकडच्या लोकांनाही लोकांनीही आम्हाला खूप चांगला प्रतिसाद दिला आणि हळदी कुंकूच्या निमित्ताने महिलांना सौभाग्याचं लेणंही आम्ही देण्यात आलं आहे. त्यांचा हा प्रतिसाद आम्हाला असाच आमचा आशीर्वाद म्हणून आम्ही मानतो की कारण की जास्त करून महि उत्तर भारतीय महिला कधी बाहेरनं निघत नाही घरातनं बाहेर, पण या कार्यक्रमाच्या निमित्ताने सर्व महिला येतात आणि आम्हाला त्यांना बघूनही आम्हाला खूप म्हणजे प्रेम वाटतं. धन्यवाद, खूप आभार मानेन त्यांचं.
अरे आम ले लो, आम ले लो, अबे चटानी सरे आम ले लो, कैसे बा? के खुले आम ले लो, बाधे रही के तमाम ले लो, न टाइम वेस्ट करो, टेस्ट अभी टट के बा, अरे टट के बा। तन देखी जरा। तोहरा आम के साथ गोरी खट के के साथ बड़ी खट के खट के खाना।